नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी आपली राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं सेशन कंडक्ट करत आहोत केसागर पब्लिकेशनतर्फे. जे आपले बुक्स आहेत, अनुवादित पुस्तकं म्हणतो आपण, तर अनुवादित पुस्तकांची रिव्ह्यूची जी सेरीज आहे ती आपली चालूच आहे. सोबतच ॲसे रायटिंग प्रॅक्टिस आपण इथे करत आहोत अगदी मोफत. आणि आजचा जो आपला विषय आहे लेक्चरचा तो म्हणजे आपला जो अतिशय फेमस म्हणू शकता तुम्ही optional subject political science international relation. तर या सब्जेक्टसाठी एक परिपूर्ण पुस्तक सूची आपल्या पब्लिकेशनची मी पाठीमागं पण सांगितली होती आणि त्यापैकीच एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आज आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे, पुस्तक जे आहे ते पुस्तक फक्त स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर जे विद्यार्थी महाविद्यालयीन परीक्षा देत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयोगी आहे. पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण मिळेल, अमेझॉन फ्लिपकार्टवरती पण मिळते आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर तुम्ही केसागर बुक हाऊसला भेट देऊन पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. एमपीएससी ऑप्शनल सब्जेक्टमध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा इथं तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टची पुस्तकं मिळून जातील. जसं की इथं आपण बघतोय पॉलिटिकल सायन्स, पॉलिटिकल सायन्ससाठी Polity of India with special reference to Maharashtra या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण दिलेला आहे, लक्षात घ्या. इंट्रोडक्शन टू पॉलिटिकल थेरी, राजनीतिशास्त्र परिचय आणि आजचं जे आपले बुक रिव्ह्यू आहे राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण, राज्यसेवा मुख्य परीक्षा, तुमचा जो वैकल्पिक विषय आहे त्याच्यामध्ये जो पेपर पहिला आहे तर या पेपर पहिल्यासाठी हे जे पुस्तक आहे हे तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, इतर पण पुस्तक आहेत, आपण नंतर बघूया. तर या पुस्तकामध्ये जे काही तुम्हाला दिलेलं आहे परिपूर्ण असं पुस्तक आहे. बघा इथं तुम्हाला या पुस्तकाचे जे लेखक आहेत ना, कोशकर्ते स मा गर्गे सर असतील, घांगरेकर सर आहेत, प्राध्यापक व्ही बी पाटील सर आहेत आणि आपले क्षीरसागर सर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण पुस्तकाचं नाव आहे. पुस्तकाचे इंडेक्स बघूया. पण इंडेक्स बघताना तुम्ही तुमचा जो ऑप्शनलचा सिलेबस आहे तो ऑप्शनलचा सिलेबस तुमच्या डोळ्यासमोर नक्की ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपल्याला या पुस्तकामधून कोणता पार्ट कव्हर होत आहे. जवळजवळ सगळाच पार्ट तुमचा पेपर फर्स्टचा इथून कव्हर होतो. ठीक आहे, ओके. चला तर अनुक्रमणिका आहे ही पुस्तकाची. याच्यामध्ये जो पहिला टॉपिक येतो तो तुमचा तो म्हणजे राज्यशास्त्र व्याख्या, स्वरूप आणि व्याप्ती. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला पाठीमागं पण बोलले होते की बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न लागू होतोय, तर तुम्हाला साधे सिंपल क्वेश्चन जास्त विचारले जातील. अगदी युपीएससीच्या बेसिसवरती जरी क्वेश्चन विचारले, फॉर एक्झाम्पल बघा, इथे तुमचा हा पहिला टॉपिक आहे राज्यशास्त्र व्याख्या स्वरूप आणि व्याप्ती. तर पुस्तकामध्ये किती व्यवस्थित मांडणी दिली ते तुम्ही बघा. जसं की राज्यशास्त्राच्या डेफिनेशन तुम्हाला दिलेले आहे, ठीक आहे, राज्यशास्त्राचे स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे, व्याप्ती दिलेली आहे, ठीक आहे, सगळ्या शास्त्रांचं शास्त्र राज्यशास्त्र कसं हे तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर राज्यशास्त्राची शास्त्रीयता दिलेली आहे, ओके, राज्यशास्त्राचा इतर शास्त्रांशी संबंध दिलेला आहे, राज्यशास्त्राच्या साधन पद्धती दिलेल्या आहेत. म्हणजे या टॉपिक मधून जर क्वेश्चन बनला की राज्यशास्त्राच्या व्याख्या सांगून राज्यशास्त्राचे स्वरूप आणि व्याप्ती स्पष्ट करा, ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीने एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं कंटेंट मिळत आहे. किंवा राज्यशास्त्राच्या व्याख्या सांगून राज्यशास्त्राचा इतर शास्त्रांशी असलेला संबंध स्पष्ट करा किंवा राज्यशास्त्राच्या साधन पद्धतींवरती चर्चा करा. तर एकाच ठिकाणी तुम्हाला हे सगळं मिळतंय, लक्षात आलं, आणि अतिशय ऑथेंटिक अशी माहिती तुम्हाला पुस्तकातून मिळत आहे. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे विविध दृष्टिकोन. आता हा सेकंड टॉपिक जरी असला ना तरी कधीही लक्षात घ्या, जो तुमचा पहिला टॉपिक आहे राज्यशास्त्राचं स्वरूप, राज्यशास्त्राच्या व्याख्या, व्याप्ती, तर हे तीन पॉइंट तुम्हाला कोणताही क्वेश्चन विचारताना आयोग टाकू शकतो, बरोबर, कारण तुमचा सब्जेक्ट आहे तो. तर इथं सुद्धा तुम्हाला राज्यशास्त्र म्हणजे काय ते सांगून राज्यशास्त्राच्या अभ्यासाचे विविध दृष्टिकोन स्पष्ट करा असाही क्वेश्चन पडू शकतो, ज्याच्यामध्ये ऐतिहासिक दृष्टिकोन, आदर्शवादी दृष्टिकोन, अनुभववादी दृष्टिकोन, वर्तनवादी दृष्टिकोन, तर हे चार दृष्टिकोन तुम्हाला इथं करायचे आहेत आणि पुस्तकामध्ये दिलेले पण आहेत. किंवा या चार दृष्टिकोनामधला डिफरन्स जो आहे तो तुम्हाला इथं लक्षात घेऊन त्याच्यावरती काम करायचं आहे, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे राज्याच्या उत्पत्ती संबंधीचे सिद्धांत. आता इथं तुम्हाला अभ्यास पद्धतीचे दृष्टिकोन आहेत, इथं स्पेशली राज्याच्या उत्पत्ती संबंधीचे सिद्धांत आहेत, जसं की दैवी उत्पत्तीचा सिद्धांत आहे, सामाजिक कराराचा सिद्धांत आहे, सामाजिक कराराचे पहिले पुरस्कर्ते जे हॉब्स होते, त्याच्यानंतर सामाजिक कराराचे दुसरे पुरस्कर्ते जॉन लॉक आहे, सामाजिक कराराचे तिसरे पुरस्कर्ते रुसो असतील, उत्क्रांतीवादी सिद्धांत असतील. तर याच्यावरती तुम्हाला युपीएससी चे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर तुम्ही बघाल तर तुम्हाला तिथे क्वेश्चन दिसले असतील. मग तुम्ही विचार कराल की मला हे सगळं कंटेंट मराठीमध्ये कुठं मिळेल किंवा एकाच ठिकाणी कुठं मिळेल जिथून मी अँसर रायटिंगची प्रॅक्टिस करू शकतो किंवा शकते. तर अशा प्रकारे हे आपल्याला इथं पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे आणि स्पेशली म्हणूनच तुम्हाला इथे म्हटलेलं आहे की पेपर एक साठी हे पुस्तक परिपूर्ण आहे, ओके. म्हणजे आपण असं म्हणतो की ऑप्शनसाठी तुम्ही म्हणजे पुस्तक वापरा, मल्टिपल सोर्स वापरा, पण एक पुस्तक असं असावं की ज्याच्यातून तुम्ही वारंवार रिव्हिजन करून अजून तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळावं, असं हे पुस्तक आहे पेपर फर्स्ट साठी. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे राज्यविषयक सिद्धांत. इथे तुम्हाला राज्याच्या उत्पत्तीचे सिद्धांत दिले. चौथ्या टॉपिक मध्ये तुम्हाला राज्यविषयक सिद्धांतामध्ये उदारमतवादी सिद्धांत, राज्याचा नव उदारमतवादी सिद्धांत. आता हे उदारमतवादी, नव उदारमतवादी हे तुम्हाला पुस्तकामध्ये दिले, याच्यामध्ये रेफरन्स जरी विचारला तरी तुम्ही आरामात लिहू शकता. कल्याणकारी राज्य सिद्धांत आहे, मार्क्सवादी सिद्धांत आहे. तर हे आपल्याला कुठं सर्च करावं नाही लागणार, लक्षात घ्या. किंवा आपण म्हणतो की चला गुगल सर्च करूया मिळून जाईल, तर हे सगळं जे कंटेंट आहे हे सहजासहजी मराठीमध्ये मिळत नाही, लक्षात घ्या. म्हणून टाइम न घालवता पुस्तकं घेऊन अँसर रायटिंगला सुरुवात करा. त्याच्यानंतर राज्याचा उत्तर वसाहतिक सिद्धांत आहे, स्त्रीवाद आहे सिद्धांत आणि विचार. स्त्रीवादावरती काही सेशन मी घेतले होते लाईव्ह मध्ये, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे सार्वभौमत्व. सार्वभौमत्व संकल्पनेचे स्पष्टीकरण. आता इंडियन पॉलिटीमध्ये आपण प्रिलिमसाठी जेव्हा प्रिएम्बल टॉपिक अभ्यासतो, ठीक आहे, तिथं आपल्याला सार्वभौमत्व म्हणजे काय, त्याच्यानंतर गणराज्य म्हणजे काय, समता, न्याय अशा संज्ञा आपण केलेल्या असतात, पण जास्तीत जास्त किती आपण एक ते दोन लाईन मध्ये. इथं तुम्हाला ही संकल्पना स्पष्ट करायची, लक्षात आलं. त्याच्यानंतर सार्वभौमत्वाची लक्षणे असतील, वैशिष्ट्ये तुम्हाला दिलेली आहे, सार्वभौमत्वाचे प्रकार. म्हणजे हा टॉपिक घेऊन जर आयोगाला क्वेश्चन विचारायचा असेल तर तुम्हाला इथं सगळं स्टेप बाय स्टेप दिले, आधी स्पष्टीकरण दिले, नंतर लक्षण दिले, वैशिष्ट्य दिलेले आहेत, प्रकार दिले, त्याच्यानंतर ऑस्टिनचा सिद्धांत दिलेला आहे, ऑस्टिनच्या सिद्धांताचं परीक्षण पण दिलेलं आहे. त्याच्यानंतर सार्वभौमत्वाचा अनेक सत्तावादी सिद्धांत आहे, अनेक सत्तावादी सिद्धांताचं परीक्षण आहे. म्हणजे सार्वभौमत्व हा टॉपिक तुम्हाला पूर्णपणे इथं कव्हर करून दिला. म्हणजे सार्वभौमत्वावरती आयोगाला कुठलाही क्वेश्चन बनवायचा असू द्या, सगळं काही तुम्हाला इथं दिले, इथूनच क्वेश्चन बनणार आहे. भले मग ते तिथं तुम्हाला सार्वभौमत्वाचे प्रकार विचारू द्या, ऑस्टिनचा सिद्धांत विचारू द्या किंवा अनेक सत्तावादी सिद्धांत विचारू द्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. सहावा टॉपिक आहे सत्ता आणि अधिसत्ता. याच्यामध्ये तुम्हाला राज्य, सार्वभौमत्व, कायदा, स्वातंत्र्य, समता, न्याय आहे. त्याच्यानंतर अधिसत्ता आहे, सत्तेचं अधिष्ठान आहे, अधिसत्तेचे प्रकार आहेत, अधिमान्यता आहे. त्याच्यानंतर सत्ता, अधिसत्ता, अधिमान्यता जे आपण इथं आधी शिकलो की नाही त्याच्यामधला परस्पर संबंध स्पष्ट करा असा क्वेश्चन जर विचारला तर हे रेडी मटेरियल तुम्हाला इथं मिळत आहे. आणि शेवटी राजकीय बंधन हे तुम्हाला इथे एक्सप्लेन करून दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सातवा टॉपिक आहे समता. याच्यामध्ये तुम्हाला अर्थ आणि स्वरूप असेल, स्वातंत्र्य आणि समता याच्यामधला संबंध आहे, समतेचे प्रकार आहेत. तर हे सगळे टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, दिसताना छोटे छोटे दिसतात पण लिहिताना तुम्हाला करंटचे एक्झाम्पल पण घ्यावे लागतात, हे विसरू नका. त्याच्यानंतर न्याय टॉपिक आहे आठवा. न्याय म्हणजे काय, न्यायासंबंधीचे सिद्धांत आहेत. तर आपण डे टू डे लाईफमध्ये न्यूजपेपर वगैरे वाचतो, तर न्यूजपेपरमध्ये आपल्या या ऑप्शनलशी रिलेटेड जर काही न्यूज येत असतील तर तुम्ही काय करू शकता, पुस्तक वाचताना स्टॅटिक सोबतच त्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करून घेणं आपलं काम आहे. त्याच्यासाठी आपल्याला रोज अँसर रायटिंग प्रॅक्टिस करावी लागते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर न्याय संकल्पनेचं महत्व तुम्हाला दिले, जसं पाठीमागे मी बोलले होते की न्याय संकल्पनेवरती परिपूर्ण अशी माहिती दिली, कोणताही क्वेश्चन विचारू द्या, इथून कव्हर होतो. जॉन रॉल्सचा न्याय सिद्धांत आहे, स्पेशली याच्यावरती आयोग क्वेश्चन विचारेल, पण आधी न्याय संकल्पना म्हणजे काय ते सांगून किंवा न्याय संकल्पनेचे प्रकार सांगून जॉन रॉल्सचा सिद्धांत स्पष्ट करा. लक्षात ठेवा, आन्सर रायटिंग जर तुम्ही स्टार्ट केलं असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ऑप्शनल असू द्या किंवा तुमचे मेन्सचे कोणतेही सब्जेक्ट असू द्या, तुमचे जे क्वेश्चन फ्रेम होत आहेत ना ते क्वेश्चन तीन पार्टमध्ये फ्रेम होतात, कधीच एका पार्टमध्ये क्वेश्चन फ्रेम होत नाही. एखादा घटक आयोगाने उचललाय तर त्या घटकामध्ये तुम्हाला जेवढे काही सब पॉइंट्स येतात ना तर त्या सब पॉइंट्सला पण तिथे इन्क्लूड केलं जातं. जसं की पार्ट वन मध्ये तुम्हाला व्याख्या सांगून, पार्ट टू मध्ये स्वरूप सांगून, सद्यस्थितीवरती तुमचं मत, अशा पद्धतीनं. तर जेव्हा तुम्हाला हे तिन्ही पार्ट तिन्ही पार्ट बद्दल तुम्ही शुअर असाल की मी हे लिहू शकतो किंवा लिहू शकते, तरच तुम्ही तो क्वेश्चन अटेम्प्ट करा. कारण का, जर तुम्हाला एकच पार्ट येतोय आणि दुसरी पार्ट येत नाही तर इथं बॅड इम्प्रेशन पडतं आणि एका पार्टचे किती आपल्याला मार्क्स मिळणार आहेत, जास्तीत जास्त जास्त मार्क्स मिळत नाहीत, हे तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर हक्क आणि मानवी हक्काची संकल्पना, नऊ नंबरचा टॉपिक आहे हक्क आणि मानवी हक्काची संकल्पना. याच्यामध्ये मानवी हक्क संकल्पना दिलेली आहे. हक्क म्हणजे काय, हक्कांचं स्वरूप आणि वैशिष्ट्य आहे, हक्क निर्मितीचे सिद्धांत आहे, हक्कांची आवश्यकता आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्र आणि मानवी हक्क, तर बऱ्याच एक्झाम मध्ये हा सिलेबस आहे. आंतरराष्ट्रीय मानवी हक्क मानक असतील, काही समित्या असतील, मानवी हक्क वंचितांच्या समस्या ज्याच्यामध्ये गरिबी आहे, निरक्षरता आहे, बेकारी आहे, सामाजिक सांस्कृतिक धार्मिक प्रथा आहेत, हिंसाचार, भ्रष्टाचार, दहशतवाद, कामगारांचं शोषण, संरक्षित गुन्हेगारी असेल, तर हे सगळं तुम्हाला इथं मानवी हक्क म्हणजे काय ते सांगून मानवी हक्कांपासून वंचितांच्या समस्या स्पष्ट करामध्ये हे सगळं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर भारतातील मानवी हक्क संरक्षण व अंमलबजावणी यंत्रणा. ठीक आहे, आता आपण आधी काय केलं, पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे, आधी तुम्हाला मानवी हक्क संकल्पना दिली आहे, त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्राबद्दल दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर स्पेशली आपल्या भारताबद्दल आपण बघतोय की आपल्या भारतामध्ये काय यंत्रणा आहे बाबा, जसं की राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्कांचं रक्षण आहे, बरोबर. त्याच्यानंतर प्रसार न्यायालयांची भूमिका आहे, प्रसार माध्यमांची भूमिका, तर हे तुम्हाला स्पष्ट करा म्हणून सांगितलं जातं. पण जसं की मी बोलते वारंवार तुम्हाला स्टॅटिक सोबत करंट पण इथं जोडायला विसरू नका. लोकशाही व्यवस्थेचं योगदान आहे, मानवी हक्क संरक्षण कायदा आहे त्र्याण्णवचा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे किंवा राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे हक्क आणि कार्य आहेत. ओके, त्याच्यानंतर राज्य मानवी हक्क आयोग आहे, मानवी हक्क न्यायालय आहे. तर हा सगळा जो पार्ट आहे ना, हा सगळा पार्ट तुम्हाला इथं व्यवस्थित पुस्तकामध्ये दिलेला आहे, जो की पेपरमध्ये वारंवार विचारला जातो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथं आपल्याला दहा नंबरचा टॉपिक आहे लोकशाही सिद्धांत. ठीक आहे, ओके, जस्ट बरं असू द्या. लोकशाही सिद्धांत याच्यामध्ये पण सेम तुम्हाला लोकशाहीचा अर्थ आणि स्वरूप दिलेला आहे. हे एकदा का तुम्ही प्रिपेअर केले की इंट्रोडक्शन साठी हे मटेरियल तयार होऊन जातं. त्याच्यानंतर लोकशाहीची आधारभूत तत्वे आहेत, लोकशाहीच्या मार्गातील अडथळे आहेत, लोकशाहीचे गुणदोष असतील, गुण व्यवस्था मूल्यमापन असेल, म्हणजे लोकशाहीवरती ह्या सगळ्या पॉईंट मधून क्वेश्चन बनू शकतो, कुठेही तुम्हाला दुसरीकडे कंटेंट सर्च करायची गरज नाही. त्याच्यानंतर अकरा नंबरचा टॉपिक आहे उदारमतवाद, बारा नंबरचा टॉपिक आहे समाजवाद, याच्यामध्ये उत्क्रांतीवादी, फेबियन, समाजवादाचा आजचं स्वरूप, लोकशाही समाजवाद असेल, भारतातील लोकशाही समाजवाद, हे खूप फेमस असं कंटेंट आहे, याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर तेरा नंबरचा टॉपिक आहे फॅसिझम आणि नाझिझम, याच्यामध्ये डिफरन्स जो आहे तो तुम्हाला विचारला जाऊ शकतो. मराठीमध्ये खूप सुंदर कंटेंट तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर भारतीय राजकीय विचार, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र आणि बौद्ध परंपरा, याच्यामध्ये स्पेशली तुम्हाला भीष्माचार्यांचं शांती पर्व, अर्थशास्त्र करता कौटिल्य, स्मृती करता मनु, शुक्राची शुक्रनीती, बौद्ध परंपरा हा पाठ अभ्यासावा लागतो. पण हे जे लेखक असतात ना, ज्यांनी हे आयडियल बुक्स लिहिलेले असतात, त्यांना माहित असतं की आता फॉर एक्झाम्पल बघा, तुम्ही म्हणाल की मॅडम भीष्माचं शांती पर्व आम्ही गुगल सर्च करतो, डेफिनेटली तुम्ही सर्च करा, तुम्हाला माहिती पण मिळेल, पण ऑप्शनच्या दृष्टिकोनातून काय करायचं हे तुम्हाला तिथे मिळणार, म्हणून पुस्तकं महत्वाची असतात. त्याच्यानंतर भारतीय राजकीय विचार, याच्यामध्ये तुम्हाला सर सय्यद अहमद खान यांच्याबद्दल वाचायचं आहे. भारतीय राजकीय विचारामध्ये पुढचे येतात योगी अरविंद घोष, यांच्याबद्दल पण क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतात, त्यांचे राजकीय विचार आणि राजकीय तत्व प्रणालीवरती. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर अरविंद घोष यांच्याबद्दल जेव्हा आपण वाचतो तेव्हा इथं आपण त्यांची जी विश्व ऐक्याची संकल्पना आहे ती खूप महत्वाची आहे. काँग्रेसच्या मवाळ नेतृत्वावरती त्यांनी जी टीका केलेली आहे त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. अरविंदांची राजकीय शैली असेल किंवा अरविंद आणि महात्मा गांधी असेल, गांधीवाद असेल, गांधीजींबद्दल सर्वोदयाचं तत्वज्ञान आहे, सत्य अहिंसा आहे, सत्याग्रह आहे, त्यांचं अहिंसेचं तत्वज्ञान आहे, लोकशाहीमध्ये स्थान आहे सत्याग्रहाचं किंवा राजकारणाचं आध्यात्मिकरण असेल, गांधीजींचा अराज्यवाद आहे, शैक्षणिक आणि इतर विचार आहेत आणि त्यांच्या विचारांचं मूल्यमापन. म्हणजे आपण इथे म्हणू शकतो का नाही, मी गांधीजींबद्दल ना हिस्ट्रीमध्ये आधी खूप अभ्यास केला त्याच्यामुळे मला याची गरज नाही, अजिबात नाही. ऑप्शनमध्ये तुम्हाला पूर्णपणे वेगळा अभ्यास करावा लागतो. ओके, त्याच्यानंतर येतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राजकीय विचार आपल्याला इथं अभ्यासायचे, जसं की जीवन परिचय, राष्ट्रवाद, राष्ट्रीयत्व आणि राष्ट्रवाद, लोकशाही, समाजवाद, साम्यवाद, राज्य समाजवाद, आंबेडकरांचा घटनावाद, आंबेडकरांचे इतर राजकीय विचार हे सगळे आपल्याला इथं अभ्यासावे लागतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर एकोणीस नंबरचा तुमचा टॉपिक येतो भारतीय राजकीय विचार. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला मानवेंद्रनाथ रॉय यांच्याबद्दल अभ्यासावं लागतं, जसं की त्यांचा जीवन परिचय आहे, विचारांचे मूलाधार आणि प्रेरणा आहे, रॉय यांचे राजकीय विचार, राजकारण आणि नीतिमत्ता. तर हे दिसताना खूप सोपं दिसतं, पण त्यांचे राजकीय विचार जे असतात ना त्याच्याबद्दल खूप सखोल वाचावं लागतं तर क्वेश्चन अटेम्प्ट करता येतात. ठीक आहे, ओके. हे काय आपल्या शाळेचा अभ्यास आहे का की एक दोन पॉईंट वाचले आणि त्याच्यावरती कितीही आपण लिहू शकतो, तसं नाहीये. टू the point आणि जे प्रश्नामध्ये विचारले तेच तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये हवंय. त्याच्यानंतर आदर्श राज्यव्यवस्थेसंबंधी विचार असतील, राष्ट्रवादाची विकृत कल्पना, त्याच्यानंतर रॉय आणि मार्क्सवाद याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. हे झाले आपले भारतीय विचारवंत. जर पाश्चात्य राजकीय विचाराबद्दल आपण बघितलं तर प्लेटो यांच्यावरती जास्त क्वेश्चन पडतात. त्यांचा न्याय सिद्धांत असेल, त्यांचे विचार आहेत, न्याय सिद्धांताचं परीक्षण आहे, प्लेटोचा साम्यवाद आहे, साम्यवादाचे प्रकार, त्याच्यावरती केलेली टीका, प्लेटोची शिक्षण व्यवस्था किंवा शिक्षणविषयक त्यांच्या योजना काय होत्या, आदर्श राज्याची संकल्पना काय होती. तर प्लेटोवरती तुम्ही युपीएससीचे जर क्वेश्चन पेपर काढून बघितले किंवा आपण आन्सर रायटिंग सिरीज सुरू केलेलीच आहे ज्याच्यामध्ये आपण याच पुस्तकामधून आपले मॉडेल आन्सर्स बनवत आहोत. ठीक आहे, ओके. एकवीस नंबरचा टॉपिक आहे पाश्चात्य राजकीय विचार. त्याच्यामध्ये सेकंड नंबरला येतात ॲरिस्टॉटल.
त्यांचे विचार. आता इथं अरिस्टॉटल आणि प्लेटोच्या विचारांमधला डिफरन्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर अरिस्टॉटलचे राज्यासंबंधीचे विचार, राज्यांचं वर्गीकरण, क्रांतीचे विचार, कुटुंब संस्थेचे विचार, संपत्तीचे विचार, गुलामगिरीविषयक विचार, नागरिकत्वासंबंधीचे विचार. तर त्यांचे हे जे विचारांचं वर्गीकरण आहे ना, हे पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. फक्त प्रॅक्टिस आपली तिथं हवी. बावीस नंबरचा तुमचा टॉपिक येतो पाश्चात्य राजकीय विचार, ज्याच्यामध्ये तुम्ही निकोली निकोलो मॅकिवली बद्दल वाचता. तर हे थोडंसं म्हणजे विचारतात, विचारत नाहीत असं नाही. याच्यामध्ये तुम्हाला मॅकविलीचा राजाला उपदेश असेल किंवा धर्म आणि राजकारणाचा संबंध आहे, धर्म आणि नैतिकता आहे, याच्याबद्दल जास्त क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. तर जसं भारतीय विचारवंत इथं कव्हर केले तसं पाश्चात्य विचारवंत सुद्धा पुस्तकामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर येतो आपला टोटल एकोणतीस टॉपिक आहेत या पुस्तकामध्ये. खूप मोठा असं पुस्तक आहे जिथून तुमचा पेपर पहिला पूर्णपणे कव्हर होतो. तेवीस नंबरचा टॉपिक आहे पाश्चात्य राजकीय विचार, ज्याच्यामध्ये आपण थॉमस हॉब्स यांच्याबद्दल अभ्यासतो. थॉमस हॉब्स, ठीक आहे. परिचय आणि महत्व आहे, सामाजिक करार सिद्धांत आहे, हॉब्सचा सामाजिक करार सिद्धांत असेल, सामाजिक कराराची ठळक वैशिष्ट्ये आहेत, सार्वभौमत्व. आता सार्वभौमत्व संकल्पना आपण अभ्यासली होती. सार्वभौम आता तिथं बघा, जसं की आपण बोलतो की नाही तुटक तुटक अभ्यास कधीच करायचा नाही. सार्वभौमत्व हा टॉपिक आपण अभ्यासला, बरोबर, तर ते तुम्हाला तो टॉपिक आणि थॉमस हॉब्स यांना एकत्रित करून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो जाऊ शकतो. जसं की सार्वभौमत्व ही संकल्पना स्पष्ट करून हॉब्स यांच्या सार्वभौमत्वासंबंधीच्या विचारांवरती चर्चा करा, असा क्वेश्चन पण बनू शकतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर चोवीस नंबरचा टॉपिक आहे पाश्चात्य राजकीय विचार, ज्याच्यामध्ये आपण जॉन लॉक यांच्याबद्दल अभ्यासतो. इथं तुम्हाला लॉकचा सामाजिक करार सिद्धांत, सामाजिक कराराचं स्वरूप आहे, लॉकच्या सिद्धांताची वैशिष्ट्ये आहेत, सिद्धांताचं परीक्षण आहे, हॉब्स आणि लॉक यांच्या सिद्धांताची तुलना आहे. तर हे ऑलरेडी तुम्हाला पुस्तकामध्ये सगळं रेडी मटेरियल दिलेलं आहे जे तुम्हाला क्वेश्चन मध्ये विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर पाश्चात्य राजकीय विचारवंतामध्ये जॉन स्टुअर्ट मिल येतात. इथं त्यांच्या स्वातंत्र्यासंबंधीचे विचार, विचार स्वातंत्र्यासंबंधीचे विचार, आचार स्वातंत्र्यासंबंधीचे विचार आणि त्यांच्या या विचारांचं परीक्षण. ठीक आहे, ओके. तर हा सगळा पार्ट तुमचा येतो टॉपिक नंबर पंचवीस. म्हणजे जसं की भारतीय विचारवंत अतिशय व्यवस्थित कव्हर केलेले आहेत, तसंच पाश्चात्य विचारवंत सुद्धा इथं कव्हर केलेले दिसून येतात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर हुकुमशाही आणि वर्गविहीन समाज याच्या संबंधीचे मार्क्सचे विचार असतील, मार्क्सचा राज्यविषयक दृष्टिकोन स्पष्ट करा किंवा मार्क्सच्या साम्यवादाचं मूल्यांकन करा, त्याच्यानंतर मार्क्सच्या कार्ल मार्क्स यांचं जे काय म्हणू शकतो आपण इथं अतिरिक्त मूल्य सिद्धांत आहे, याच्यावरती पण युपीएससी ला क्वेश्चन येऊन गेलेले आहे. ठीक आहे, ओके. आणि मग त्याच्यानंतर सत्तावीसाव्या टॉपिकमध्ये आपण अँटोनिओ ग्रामसी यांच्याबद्दल वाचतो, पण जॉन लॉक असतील किंवा हॉब्स असतील यांच्या इतकं जास्त इम्पॉर्टन्स या टॉपिकला आपण देत नाही. हॅना ॲरेंट यांचे पण राजकीय विचार आहेत, पण जसं की मी बोलले की जास्त फोकस हॉब्स, लॉक यांच्यावरती राहतो. आणि शेवटी पुस्तकामध्ये तुम्हाला राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध पेपर एक विभाग अ पूर्वीचे प्रश्न मराठीत दिलेत. अजून काय पाहिजे का? पूर्वीचे प्रश्न मराठीमध्ये दिलेत सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीसचे. ओके, तर हे आहे एक परिपूर्ण असं पुस्तक. ऑप्शनल पेपर तुमचा पॉलिटिकल सायन्स, इंटरनॅशनल रिलेशन, राजकीय सिद्धांत आणि भारतीय राजकारण. पुस्तकं मागवताना जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पब्लिकेशनचा नंबर पण मिळून जाईल. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.